तेल्हारा परिसरात सर्वांना परिचित असलेले व सुप्रसिद्ध विठोबा महाराज हे केशव खोटरे यांनी आणलेल्या नवीन हार्वेस्टरची पूजा व तीर्थप्रसाद घेण्यासाठी खोटरे यांच्या घरी गेले असता आरोपी पुरुषोत्तम इंगळे या इसमाने खोटरे यांच्या घरी जाऊन अर्थहीन कारणावरून तेल्हारा परिसराचे दैवत असलेल्या विठोबा महाराज यांना घाणेरड्या भाषेत शिवीगाळ करून मारहाण केली. यावेळी प्रदीप पोहणे, विजय देशमुख, टिकमचंद खडोले, अनिल पोहणे यांच्या समक्ष सदर घटना घडली. वास्तविक पाहता आरोपी पुरुषोत्तम इंगळे व विठोबा महाराज यांचा अर्थार्थी कुठेही संबंध येत नाही. विठोबा महाराज हे नेहमी धार्मिक कार्यात तल्लीन असतात. महाराज वर्षभर स्वकष्टाने शेतीत राबराब राबून आलेले सर्व उत्पन्न हे एक महिना तेल्हारा शहरात रामजप व अन्नदानावर खर्च करतात. यावेळी कोणत्याही भक्तांकडून देणगी घेण्यात येत नाही. यावेळेस हजारो भाविक भक्त या धार्मिक कार्यात सहभागी होतात आणि दररोज विठोबा महाराज यांच्या मठावर दत्तजपाचा व महाप्रसादाचा कार्यक्रम महाराजांनी केलेल्या कष्टाच्या पैशातून चालूच असतो. विठोबा महाराजांना मारहाणीची घटना माहिती पडताच तेल्हारा पोलीस स्टेशनमध्ये संतप्त झालेल्या भाविक भक्तांची व नागरिकांची एकच गर्दी झाली होती. आरोपीला त्वरित अटक करून कडक कारवाई करा अशी मागणी नागरिकांकडून होत होती. काहीही कारण नसताना महाराजांना मारहाण व शिवीगाळ करण्यात आली. एवढे झाल्यावरही व प्रचंड असा जनसमुदाय पाठीमागे असताना सुद्धा महाराजांनी फिर्याद दाखल करण्यास नकार दिला व पोलीस स्टेशनमध्ये येण्यास सुद्धा नकार दिला. यावरूनच महाराजांचे मोठे मन व क्षमावृत्ती दिसून येते, हे येथे विशेष. मात्र भक्तांनी स्वतःहून पुढाकार घेऊन आरोपीच्या विरुद्ध फिर्याद दाखल केली आहे. संदीप सोळंकेसह चंद्रकांत मोरे, विदर्भ न्यूज, तेल्हारा.